काय चाललं आहे का खूप बरं आहे नसल्यात ते म्हणतं इथं आलतो थोडं काम होतं ना का याचा आता म्हणलं हे भेटून जाऊ आलो होतं तर लसं मग आलं तर पाणी आणू का नाही बा पाणीच ना कसं बोलायचं तुमच्याबरोबर आता इथं आलो होतो थोडं काम होतं हो आता माझं काम असतं मार्केटिंग सारखं मार्केटिंगसारखं थोडंसं यावं लागतं फिरून काम आहे काय हां बरं बरं आता काकी स्क्रू स्क्रूड्राईव्ह आहे ना तिकडे पीठ इथं आहे पाहु कधी आलो तुम्ही आता चालूय म्हणलं काय झालं तर आपली पसंती जमली होती मला आवडलं होतं तुम्हाला पण आवडलं होतं पण अचानक तुम्ही सगळं बघा बघी झालं आणि सगळं जमलं आणि तारीख काढणार की लगेच तुम्ही मला नकार दिला मग मला असं रावलं नाही मग म्हणलं विचारावं काय कारण असं काहीतरी कारण असेल ना आता कारण म्हणजे काका आता हा शिवाय माझं कोण नाही वडील लहानपणीच आम्हाला सोडून गेलेले कुठे गेले ते आजपर्यंत आम्हाला माहिती नाही आईने दुसऱ्याच्या मळ्यात जाऊन मला एवढं शिकवलं तिच्याशिवाय माझं कोण नाही आणि माझ्याशिवाय तिचं कोणी नाही माझं लग्न झालं तर तिला कोण सांभाळन मग हे आम्हाला सांगायचं ना आता तुमच्या आईला आता एवढं बीन असं वाऱ्यावर सोडून जमन का मला बी कळत पण मला एवढं पसंती झाली ती एवढं व्यवस्थित चाललंय आणि अचानक नाही सांगत आहे म्हणजे मला असं गिल्ट झालं ना नाही बघा तुम्ही काय वाईट वाटून घेऊ नका तुमची काय चुकीला असं काही नाही पण आमच्या एवढीच आता माझ्या आई वडिलांना मी सांभाळणार आहे ना तिच्या आई वडील ती माझ्या आई वडिलांसारखं मी सांभाळून मग तू कुठं चालली तेव्हा बायकोल सांभाळायच म्हणलं तर तिच्या आईला कोण सांभाळणार मला त्यांना कोणी आधारच नाहीये तुल आहेत पण ती त्यांचं करते का तुमचंच करीत बसतेन त्यांनी केलं किती हातभार देणार ना नाही हे बघा आम्हाला काय आमची वहिनी जड नाही पण त्यांचा स्वभाव मी मानाचा आहे जरा त्यांना त्या आम्हाला कोणा वज म्हणून नाही राहायचं ते ना माझी मुलगी मला सांभाळ केलं नोकरी लागायला कष्टाने तिची इच्छा आहे त्याला ना नोकरी माझी काय अडचण नाहीये तेच विचारायचं म्हटलं काय नेमकं नोकरी लागण अशी ती इच्छा आहे तिची लग्न झाल्या मी माझ्या हाताने करून खाई तुम्ही थोडा आधार दिला तरी बसाल तेवढा चाल ना उद्या थकलो तर आम्हीच आहेत आम्हाला समज थकल्यावरचा आधार द्या द्यायचा तर माझे मी जगन कशी तरी चालेल ना तुम्ही जर लग्न झाल्यावर नंतर माझ्या आईला सांभाळत असंल तर मी पण तयारी लग्न करायला चालेल ना माझ्या आईवडिलांचारखं काय अडचण नाहीये आहे असेच म्हणते तर बोस हे बघा पाहुणं तुम्ही जर एवढं मोठं मन दाखवत असताना आम्ही बी कुठंतरी मागं सरलं पाहिजे आणि काय आमच्या आईपतीप्रमाणे आम्ही लग्न लावून देऊ भाई जमन का जमन ना माझी काय अडचण नाही मी घरच्यांना तसं सांगतो एवढं शुल्लक कारण माझ्या कानापर्यंत आलं बरं वाटलं मला की सांभाळू शकतो मी जसं आईवडलं कसं आहे तुमचं मन मोठं मन म्हणून मला माहिती नव्हतं मला वाटलं हे असं का डावल सगळं जमलं पसंत पडलं दोन्ही कडे पण अचानक यांचा नकार का आला आता लोक स्वतःच्याच आईवड सांभाळत नाही म्हटल्यावर मग नाही असं नाही काही लोकांच्या लोकांच्यात फरक आहे ते आई वडिलांनी आतापर्यंत आपल्याला वीस बावीस वर्षपर्यंत सांभाळायचं आणि त्यांची वेळ आले आपण असं माग सरून कसं जमन पण जमन ना मग मी काय करतो घरच्यांना सांगतो तसं ना सांग चालेल तुम्हाला जसं जमन तसं लग्न नाही आम्ही सुद्धा करून घेऊ एवढं काही इतकं पण नाही नाही करून घ्यायचा विषय नाही आमच्या बी पुरी सारखी आम्ही सगळी तयारी ता केली तुम्ही कुठेही लग्न असं काय नाही माझे म्हणणं की मला तुम्ही मोठं लग्न करून द्या मी त्या हट्टी एवढा हट्टातला नाही मला फक्त जेवढी जी मुलगी पसंत आहे तिच्यावर संसार करायचं हीच माझी इच्छा होती चालतंय आमची काही हरकत नाही उलट आम्हीच माफी मागतो तुमच्याशी चालन येऊ मग चालतंय मी घेतो गर्जनशी बोलून हो हो। तू या मनासारखं अग पण जरा आधी तरी बोलायचं आम्हाला म्हणजे आम्हीच त्यांच्याशी बोलून घेतलं असतं ना पण का का मला मला वाटलं ते घेता नाही घेत उलट हे बघ चांगलं परव आहे एवढं समजूत आजच्या जागात मला नाही वाटत कोण कोणास आणि व एक वाक्य सोन्याचं बोललं देऊ लोक स्वतःच्या आई बापाला सांभाळत नाही तर तुझ्या आईला सुद्धा सांभाळत तयारी तेव्हा आता मागा हटू नको लागा मग तयारीला लागणार तुम्ही घेते झाडू नाही